कुरुंदवाड येथील श्री गुरुदत्त पतसंस्थेची पाचवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. पतसंस्थेला पाच लाख नव्याण्णव हजार रुपयांचा निव्वळ नफा झाला असून सभासदांना बारा टक्के लाभांश देणार असल्याचे चेअरमन विलास पाटील यांनी जाहीर केले. सभासदांच्या विश्वासार्हतेवरच पतसंस्थेने दहा कोटींच्या ठेवीचा टप्पा पूर्ण केला असून लवकरच पंचवीस कोटीकडे वाटचाल करत असल्याची माहिती चेअरमन पाटील यांनी सभेत दिली. या पतसंस्थेची कर्जवसुली शंभर टक्के आणि ऑडिट वर्ग अ आहे. सभेच्या विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी देण्यात आली आहे. दहावी बारावी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. यावेळी व्हाईस चेअरमन जितेंद्र साळुंखे, बाजार समितीचे संचालक चंद्रकांत जोग, संचालक जे डी चव्हाण, किरण दळवी, सचिन मोहिते, आनंदा पवार, प्रिया पवार, रंजना गायकवाड आदी उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.